नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काय वारं सुटले मग खतरनाक. म्हणजे हे बघू शकता, एवढीशी रोपं कशी हलतात. वारं खूप आहे. पाऊस नाही झाला 2 दिवस, पण वारं आहे खूप. तिकडे ते कसा आवाज येतोय त्याचा. वारं आहे खूपच. पूर्ण आज दिवसभर पूर्ण वारच होत. <laughs> चला म्हटलं दाखव. चला, आज संकष्टी उपवास. आज करायचा मस्तपैकी रस, आंब्याचा रस, आमरस. संकष्टी कधी 9:30ला सोडायची आहे ना. हे त्या हापूस आंब्याचं खूप खाल्ले, आता केसर आंब्याचं खाऊया. हे केसर आंबे आहेत, मस्तपैकी करूया रस. त्याची तयारी चाललेली आहे करायची मस्त. हे आंबे आणलेले आहेत, असं कच्चे दिसतात पण आहेत, पिकलेले आहेत मस्त. चला करते रसची तयारी. चला शेवळ्या भाजून घ्यायला लागली, बघू शकताय. रस आणि शेवळ्या छान लागतात. हे छान भाजून घ्यायचं आणि मग हे गोड भात करायचा, मस्त लागतं. ते भाजत आलेले आहेत छान. असं भाजून घ्यायच्या, खरपूस झालेलं आहे भाजून. काढूया आपण हे. बघू शकते पाणी टाकलेलं आहे, आपण शेवळ्या करणार आहोत. हे भाजून घेतलेले आहे, तेल टाकून थोडंसं शेवळ्या. आणि हे आपल्याला अंदाजानुसार गोडीच्या टाकायचे, कारण का रस पण आपला गोडच असणार आहे. जसं आपल्याला गोडा पाहिजे असेल शेवळ्या तर जास्त साखर टाकायची, कमी पाहिजे असेल तर प्रमाणात टाकायचे म्हणजे. आणि हे भाजून ठेवले. आणि इकडे मस्तपैकी ओ वांग बटाट्याची भाजी शिजत आहे. छान केलेली केलेली आहे मस्तपैकी. आता हे साखर झाली म्हणजे गॅस सुरू आहे. दुधातल्या नाही, या गरम पाण्यातल्या केलेल्या शेवळ्या छान लागतात. काही काही असं रसामध्ये दूध पण टाकतात, मला नाही आवडत. अशा शेवळ्या छान लागतात. आणि वरून नंतर तूप टाकूया नंतर, म्हणजे अजून त्या सुट्ट्या होतात छान मस्त. अशा पद्धतीने चाललेलं आहे. तर भाजी शिजते इथं बघू शकताय. लगेच चपात्या करणार आहे. कणिक पण मळून ठेवले, रस करून ठेवलेला आहे फ्रीजमध्ये. झालेला आहे, म्हणजे एकंदरीत स्वयंपाक झालेला आहे. पाण्याला उकळी आली की आपण शेवया टाकूया. बक्षा शिजतात मस्तपैकी, तर रटरट करते. आणि इकडे इकडे चाललेला आहे फायनल सामना IPL ना, IPL Kolkata आणि हैदराबाद. बघूया कोण जिंकतंय. छान आहे पाणी याच्यात असं ते होऊन जातं, शोषलं जातं. भाजीकडे पण बघूया जरा. भाजी पण शिजत आलेली आहे. सगळे चाललंय एकत्र. हा हा हा, याच्यात ठेवल्यावर गरम झालं ना, असं कोण कोण ठेवतं? मी ठेवते आणि मलाच भाजतं. छान तेवढीच रस्सी करणार आहे. इकडं हे पण आपल्या शेवाळ्या पण झालेल्या आहेत, बघू शकता.
कसा आवाज येतात बघू शकता. इकडं वेगळाच आवाज येतोय, इथं वेगळाच आवाज येतोय. चला तूप टाकून ठेवते झाकून, आपोआप ते म्हणजे पाण्यात ते होतात अशा छान शिजल्या जातात. मी गॅस बंद करते. चला आता चपात्या करून घेते मस्तपैकी. चला या जेवण करायला. बघू शकताय आज संकष्टी स्पेशल काय काय बनवले आहे. मस्तपैकी रस, पुरी, शेवया, इकडे ब्लॅक बीन्स आमटी, इकडे बटाट्याचे आमटी, इकडे मिठामध्ये गुलाबजाम आणि इकडे काकडी. आज मस्त असा मेनू आहे. अजून पुऱ्या तळायचं चाललेलंच आहे. चला म्हटलं <laughs> जेवण वाढलेलं आहे मस्तपैकी, करा म्हटलं एक व्हिडिओ. हे झालेलं आहे ताट तयार. इथं आहे बघू शकताय रस पण आहे. आताच वाढून घेतला, बसणारच आहे मस्तपैकी. छान ना? <laughs> चला या जेवण करायला. धन्यवाद.